आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्या. आत्यंतिक दुःखाचा नाश व्हावा आणि परमानंदाची प्राप्ती व्हावी यासाठी तर हा करायचा ना उपद्व्याप. उपद्व्याप करायचा कशासाठी? भक्ती, पूजा, अर्चा कशासाठी करायचे? आपल्या जीवनाचं सार्थक झालं पाहिजे. आणि या जीवनाचं सार्थक करून घ्यायचं असेल तर त्या भगवंतावर नितांत श्रद्धा पाहिजे. श्रद्धेशिवाय काही शक्य नाही बरं का. विश्वास आहे तो करी, अरे वा, हा विश्वास आहे तो करी स्वामीवरी सत्ता. हा, जर विश्वास असेल, विश्वास असेल, ज्वारीचे मोती होतात बरं का, ज्वारीचे मोती होतात. आमच्या गावात एक ब्राह्मण देव होते, ब्राह्मण देव करेक्ट मुहूर्त सांगायचे, करेक्ट मुहूर्त. हा, आणि बायको म्हणायची काहीतरी सांगता उगा लोकांना फसवता भोंदू आहो तुम्ही म्हणायची. सगळ्या गावाचा देव बापावर विश्वास होता पण त्याच्या बायकोचा नव्हता. आपल्यात सुद्धा तसंच असतंय, नाही का नाही? तुमच्यात कसं आहे मला माहित नाही, हा, पण आमच्यात सुद्धा असंच आहे. सगळ्या गावाचा विश्वास देवबाप्पावर पण बायकोचा नव्हता. देवबाप्पा म्हणले, अगं उद्या 12 वाजता एक असा मुहूर्त आहे म्हणले, उकळत्या पाण्यात ज्वारी टाकली तर त्याचे मोती होतील. येडं कशानं म्हणली तुम्ही, ज्वारीचे कुठं मोती होत असते तर काय गोगऱ्या होत असते त्या. अगं मला मुहूर्तच तसा आहे. आणि ह्या दोघाची चर्चा चाललेली, कडेची म्हातारी ऐकत होती. त्या म्हातारीचा विश्वास होता. हिनं म्हणजे जवारी नाही म्हणून शेरभर त्या म्हातारीकडून जवारी उसनी आणली, उसनी जवारी आणली. म्हातारीचा विश्वास होता. म्हातारीनं 5-6 गडी रानातून बोलविलं, मोठीच्या मोठी कलईच उकळती ठेवली, हा, आणि 4-5 पोती अशी ठेवली जवारीची. म्हणली ह्या काय ती देवबाप्पा ह म्हणल्याबरोबर ही सगळी जवारी ह्याच्यात वतायची बघा. त्यानं म्हणली आजी एवढ्या घोगऱ्या कशाला, दोनानं तुम्हाला काय करायचंय म्हणली, मी वता म्हणले की वता फक्त. बरं म्हणली. आणि इकडे ही उकळत आपलं डिचकी ठेवली, पाणी उकळायला लागले. आणि ही काकी म्हणते त्या बघा बर का, जर ह्याच्या घोगऱ्या झाल्या तर रट्ट देऊ देऊ खाऊ घालील. विश्वासच नव्हता ना. आणि तेवढ्यामध्ये घंटा भरी ह्याच्या हा आला मुहूर्त, आला आला आला, हा हा म्हणल्याबरोबर तिकडे म्हातारीनं सगळी जवारी टाकली. आणि हिनं म्हणते पुन्हा एकदा विचारते, खरं सांगा मोती होते तर का घोगऱ्या होत्या त्या? तवर मुहूर्त गेला टळून. आणि पुन्हा वतली जवारी. काय झालं? ह्या दोघाची लटक भांडण झाली. तिनं असलं दांडकच घेऊन बसली, खावा म्हणली घोगऱ्या. त्यानं म्हणलं अगं खरंच मुहूर्त होता का, आधी घोगऱ्या खावा म्हणली. तेवढ्यात म्हातारी सूप भरून मोती घेऊन आली. काकी मोती घ्या मोती. तिनं म्हणली कुठलं? तिनं म्हणली तुमचं काका ह म्हणल्याबरोबर 60 पोती वतले तिनं, सगळं असं मोती झाले. तर आता मला सांगा, विश्वास असेल तर ज्वारीचे मोती.
आहो विश्वासाचे पोटी, आहो विश्वासाचे पोटी,
आहो विश्वासाचे
पोटी,
आहो विश्वासाचे पोटी.
लाभ होय उठा उठी, लाभ होय उठा उठी, आहो विश्वासाचे पोटी, आहो विश्वासाचे पोटी, आहो विश्वासाचे पोटी.
लाभ होय मोठा होते, लाभ होय उठा होते, आहो विश्वासाचे पोटी, आहो विश्वासाचे पोटी, आहो विश्वासाचे
आणि हा विश्वास लक्ष्मणजी महाराजांना होता. लक्ष्मणजी महाराज धोतर जोड्याचे आष्टी इथले बर का. हा, घरची गरिबी आणि म्हणून एका दुकानामध्ये नोकरीला राहिले. नीट लक्ष देऊन ऐका, ऐकले असेल तुम्ही, धावत्या ओघामध्ये सांगतो. नोकरीला राहिले आणि 6 गंड्याचा हिशोब वर्षाअखेरला सापडत नव्हता. 6 गंड्याचा हिशोब, त्यावेळेला गंडा होता, त्या गंड्याचा हिशोब सापडत नव्हता. आणि म्हणून त्या मालकानं वर्षभराची पगार न देता हकलून दिलं. लक्ष्मणजी महाराज म्हणले, आता घरी जाऊन तर काय करायचं, आपल्याला कोण घरात नीट बोलणार आहे, घरची गरिबी, अठरा विश्व दारिद्र्य, आणि मग काय करावं, आता तोंड फिरल तिकडं जावं. म्हणून नीट साखर खेरड्याला आले. आणि साखर खेरड्याला त्या मठामध्ये आल्यानंतर हा गुरुमाऊलीला साष्टांग दंडवत केला. गुरुमाऊलीने चेहरा बघितला आणि सांगितलं, आधी प्रसाद घ्या. प्रसाद घेतला, काय करावं काही सूचना असं झालं, खराटा घेतला आणि सगळा मठ झाडून काढला. सेवा करावी बर का. आणि मग तिथं गुरु महाराजांची जी समाधी होती, गुरु महाराजांच्या समाधीजवळ बसले आणि आपलं गाराणं गुरु महाराजांच्या समाधीला सांगायला सुरुवात केलं. एक लक्षात ठेवा, आपलं जर दुःख असेल तर कुणासमोर सांगू नका बरं का. आपल्या घरातलं दुःख असेल, आपलं वैयक्तिक दुःख असेल, कुणापुढे सांगू नका. ते रडू रडू ऐकतात आणि दुसऱ्याला हसू हसू सांगतात, बघितलं का कशी फजिती चालू आहे त्याची, आता लेट ती कुजराव बोलत होता, हा आणि आता कसं व्हायला लागलंय, ताया मायाची उचिताय लागलाय की तिथं हसू हसू सांगते बरं का. म्हणून कधीही कुणापुढं आपलं घराणं, आपलं दुःख अजिबात व्यक्त करायचं नाही. तुम्हाला दुःख व्यक्त करायचंय, आपल्या भगवंताच्या समोर जा आणि भगवंताच्या समोर सांगा. लक्ष्मणजी महाराज गुरुच्या समाधीजवळ यायचे आणि सगळं दुःख सांगायचं. असे बरीच वर्ष झाली, बरीच वर्ष झाली. आणि बरीच वर्ष झाल्यानंतर एके दिवशी मध्यान्ह काळाला प्रसाद घेतला, मठामध्ये कुणी नाही, समाधीजवळ बसले आणि समाधीजवळ बसून दुःख सांगायला सुरुवात केली. ज्या वेळेला दुःख सांगायला सुरुवात केली त्यावेळेला गुरु महाराजांचा समाधीतून हात वर आला.
गुरु महाराजाचा हात समाधीतून वर आला आणि बोट असं व्हायला लागलं, फक्त बोट, गुरु महाराजाचं बोट असं व्हायला लागलं. लक्ष्मणजी महाराजांच्या लक्षात आलं आणि लक्ष्मणजी महाराजांनी आपली जीभ पुढे केली, जीभ आपली जीभ पुढे केली आणि जीभ पुढे केल्याबरोबर गुरु महाराजांचं बोट अमृतमय बोट, अमृतमय बोट फक्त लक्ष्मणजी महाराजांच्या जिभेला लागलं आणि जिभेला लागल्याबरोबर लक्ष्मणजी महाराजांच्या मुखावाटे अभंग असे बाहेर पडू लागले. 5090 अभंग सगळ्या भिंती कोळशानं रंगवून काढल्या, कोळशानं इतके अभंग लिहून काढले. हा कशाचा परिणाम आहे? भगवंतानी परमेश्वरांनी नवे नवे गुरु माऊलींनी जो कृपा प्रसाद दिलेला आहे तो अनुभव लक्ष्मणजी महाराजांचा आणि त्याचं महात्म्य महान आहे म्हणून अभंगाच्या पहिल्या
गुरुप्रसादाची थोरे, गुरुप्रसादाची थोरे,
गुरुप्रसादाची थोरी, गुरुप्रसादाची थोरी,
महिमा से श्रेष्ठ भारी, महिमा से श्रेष्ठ भारी, गुरुप्रसादाची थोरे, गुरुप्रसादाची थोरे, गुरुप्रसादाची थोरी.
महिमा
श्रेष्ठ भारी. गुरुप्रसादाची थोरी महिमा से श्रेष्ठ भारी, महिमा से श्रेष्ठ भारी, महिमा से श्रेष्ठ भारी.
गुरुप्रसादाची थोरी महिमा श्रेष्ठ भारी, महिमा श्रेष्ठ भारी, महिमा श्रेष्ठ भारी.
जन्माला आल्यानंतर लेकराचा पहिला गुरु कोण आहे?